हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर आज आहे गुरुवार आणि तुम्हाला सर्वप्रथम शुभ गुरुवार. तर आपल्या सर्व स्वामी भक्तांचा आवडीचा वार म्हणजे गुरुवार. तर आज गुरुवार आहे आणि गुरुवारचा दिवस खरंच इतका छान आणि प्रसन्न असा जातो. तर गुरुवारी सकाळी उठल्यापासूनच वेध लागलेले असतात, आज स्वामींना अभिषेक करायचा, आज हे करायचं, आज ते करायचं असं होतं. तर गुरुवार हा सगळ्यांसाठी, प्रत्येक स्वामी भक्तांसाठी स्पेशल दिवस आहे. तर गुरुवारी माझं आज करणार आहे हळदीचं लेपन. तसंही 15 दिवस झालेलं आहे, 15-3 आठवडे झालेले आहेत. ह्या कार्यक्रमाच्या धावपळीमध्ये दगदगीमुळे हळदीचं लेपन खूप दिवस झालं उंबऱ्याला केलं नव्हतं. कारण काय झालं होतं, बांधकाम चालू होतं, त्याच्यामुळे घरात येणं जाणं लोकांचं चालू होतं, त्याच्यामुळे हळदीचं लेपन खूप दिवस झालं केलं नव्हतं. हळदीच्या लेपनासाठी मी ताट तयार करून घेतलेलं आहे आणि आता करून घेणार आहे हळदीचं लेपन. हळदीचं लेपन केल्याने घरामध्ये खरंच खूप छान वाटतं आणि हळदीचं लेपन केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते आणि लक्ष्मीसुद्धा अखंड वास्तव्यात राहते. तर म्हणून हळदीचं लेपन हे केलं जातं. प्रत्येक वेळेस तेच सांगण्यात काही हे नाही, प्रत्येकाला माहीत आहे हळदीचं लेपन का करतात, पण करणं महत्त्वाचं आहे. मंगळवारी केलं तरी चालतं, गुरुवारी केलं तरी चालतं, शुक्रवारी पौर्णिमेला अमावस्याला हळदीचं लेपन केलं जातं. तर हळदीच्या लेपनामध्ये मी थोडंसं चंदन टाकलेलं आहे, गोमूत्र टाकलेलं आहे आणि गुलाब पाणी टाकलेलं आहे आणि साधं पाणी टाकलेलं आहे आणि हे सगळं लेप तयार करून घेतला. आणि लेपचा कलर बघू शकताय पूर्ण कसा वेगळा आहे, कारण त्याच्यामध्ये चंदन पावडरसुद्धा मिक्स आहे, ओरिजिनल चंदन पावडर आहे.
आणि हळद घेतलेली आहे. तर असं छान असं सुंदर हळदीचं लेपन केलेलं आहे. आणि हळदीचं लेपन केल्यानंतर बघा दारालासुद्धा आपल्या खूप चांगली शोभा येते. तर बघा उंबऱ्याचं लेपन ज्या दिवशी आपण हळदीचं लेपन उंबऱ्याला करतो त्या दिवशी दार किती छान दिसतं. नेहमीप्रमाणेच उंबऱ्याला लेपन करून घेतलं आणि तसाही आज गुरुवार होता, म्हटलं आजचा दिवस अजिबात मिस करायला नको, आज मात्र हळदीचं लेपन करायलाच पाहिजे. आणि खूप दिवस झाल्यानंतर खरंच असं सुनं सुनं वाटतं केलं नाही की. तर इकडे छान हळदीचं लेपन झाल्यानंतर त्याच्यावरती छान अशी मस्त गाईची पावलं काढली. आणि खरं तर आज सकाळपासून गाईची वाट बघत होते, पण आज गाई आली नाही. रोज नेहमी न चुकता गाय येते, पण आज गुरुवार असूनसुद्धा गाय आलेली नाही. आणि काय माहिती जर आली असेल, मी घरामध्ये कुठल्या माझ्या कामामध्ये असेल, पण तसं ती आली की नेहमी ओरडते दारामध्ये येऊन. पण आज काय झालेलं आहे, आज आलीच नाही. आणि खूप वाटसुद्धा बघितली. आणि आज स्पेशली सकाळी स्वयंपाक करताना पहिली पोळी तिच्या नावची केली होती मी. आणि ते सुद्धा मला जाताना सांगून गेलते कामावर जाताना की आज गाईला ती पोळी खाऊ घाल म्हणून. आणि तिची वाट पाहिली मी आणि नेहमी ती आली, दरवाजा जरी बंद असला तरी ती दारामध्ये येऊन ओरडते मोठ्याने, त्याच्यामुळे लगेच कळतं ती आली म्हणून. पण आज सकाळपासून वाट पाहिली, एकही गाय आली नाही. का कुणास ठावं, आज गुरुवार आहे आणि आज गाय आली नाही. पण संध्याकाळपर्यंत दिवसभरामध्ये कधीही ती येऊ शकते, जातानासुद्धा येतात, संध्याकाळी माघारी जातानासुद्धा येतात. जरी संध्याकाळी आली तरीसुद्धा तिची पूजा करून तिला पोळी खाऊ घालीन मी. तर असं होतं एखाद्या दिवशी रोज रोज येणारे, रोज रोज घडणाऱ्या गोष्टी एखाद्या दिवशी नाही घडल्या तर आपल्याला खरंच कसं तरी वाटतं. आणि तसंच झालेलं आहे आज. रोज तिची वाट पाहावी लागत नाही, ती मनाने येते आणि आज वाट पाहूनसुद्धा ती आली नाही. तर उंबऱ्याला बघा हळदी म्हणजे हळदी आणि कुंकू लावलं आहे, तर किती छान दिसतोय उंबरा. आणि ताट मी मुद्दामच आतमध्ये ठेवलं होतं, कारण काय होत होतं, दिवा बऱ्याच वेळा लावला, वारं इतकं सुटलं होतं की दिवा अजिबात राहत नव्हता. त्याच्यामुळे दिवा लावून ताट मी आतमध्ये ठेवलं होतं, तरीसुद्धा खूप वारं होतं. पूजा करेपर्यंत कसं बसं तरी दिवा राहिला आणि कापूरसुद्धा लावून घेतला. तर कापूर लावला की एकदा मस्त पेटतो, त्याचं काही एवढं हे नाही, पण दिव्याचं थोडं हे होतं. तर आज छान सुंदर अशी उंबऱ्याची पूजा करून घेतली आणि बघू शकताय माझी छान अशी उंबऱ्याची पूजा झालेली आहे. आणि पटापट लगेच ताट ओवाळूनसुद्धा घेतलं. काय होतं, वारं खूप आहे त्याच्यामुळे. ह्या वाऱ्यामुळे रांगोळीसुद्धा मी छोटीशीच घालते. उंबऱ्यावरती मात्र गाईची पावली आणि एक चांदणी काढलेली आहे मध्ये, आणि साईडने जे आहे ते आपले गुरुवारची आठवडे वारांची रांगोळी काढलेली आहे गुरुवारची. काय होतं, मोठी रांगोळी आता काढत नाही कारण वारं खूप येतं, त्याच्यामुळे रांगोळी राहत नाही. छोटी, अगदी छोटीशी रांगोळी काढत असते.
हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुळशीची पूजा करून घेतली. तसाही बराच उशीर झाला होता आज, कारण आज अगोदर स्वयंपाक वगैरे करून घेतला. सकाळी लवकर 8 वाजेपर्यंत स्वयंपाक करून घेतला आणि त्यानंतर मग मी माझ्या पूजेला लागले. त्याच्यामुळे आज थोडासा उशीर झाला होता रोजच्यापेक्षा जास्त. आणि गुरुवार म्हटलं की सगळ्या गोष्टी करोस तर उशीर होतो, कारण घरातल्या सगळ्या फरशासुद्धा पुसाव्या लागतात. गुरुवारची पूजा मांडायची असते, देवपूजा करायची असते. म्हटल्यानंतर सगळ्या फरशा घरातल्या पुसून झाल्यानंतरच मी पूजेला स्टार्ट करते. रोजही तसंच असतं, पण जरा गुरुवारचं थोडंसं डीप क्लिनिंग करून असतं माझं. तर इकडे छान अशी तुळशींची, दोन्ही तुळशींची पूजा झालेली आहे. आणि आता मध्ये पाऊस पडून गेला होता, तर तुळशी इतक्या हिरव्या गार झालेल्या आहेत आणि आता सगळीकडे तुळशी उगवायला चालू झालेलं आहे. बऱ्यापैकी सगळ्या कुंड्यांमध्ये एक एक दोन दोन तुळशीचे रोपं जे आहेत ते उगवलेले आहेत. आणि तुळशीपुढेसुद्धा वारांच्या छापाची रांगोळी काढून घेते. रांगोळी खालच्या तुळशीपुढे काढायला जागा व्यवस्थित नाही, पण इथं मार्बलवरती काळ्या रांगोळी छान दिसते म्हणून मी काढत असते, छोटी का होईना रांगोळी. 15 दिवस होऊन गेले होते, स्वामींचा एकही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आला नव्हता. बऱ्याच ताईंना किंवा बरेच माझे दादा आहेत सर्व स्वामींचे व्हिडिओ पाहणारे, त्यांनासुद्धा प्रश्न पडला असेल की ताईंनी जसं देवीचं जे कार्यक्रम झाला तेव्हापासून स्वामींचा एकसुद्धा व्हिडिओ आला नाही. बऱ्याच जणांच्या मनामध्ये असे प्रश्न निर्माण झालेसुद्धा असतील की आता स्वामींचे व्हिडिओ येतील का नाही, किंवा स्वामींचं हे असं करायचं सगळं सोडून देतात का काय. तर तसं नाही ताईंनो आणि दादांनो. तर कसं आहे, माझी भक्ती देखाव्याची नाही, माझी भक्ती जी आहे ती सगळ्या देवांवरती सारखी आहे. मी बघा आता कोणाला खरं वाटो अगर ना वाटो, माझी म्हणजे माझी पहिल्यापासूनची श्रद्धा जी आहे ती सगळ्या देवांवरती आहे. मग माझं कधीच कुठलं आवडीचं आणि हे ते असं कधीच नव्हतं. तर बघा, रोज आपल्या गणपती बाप्पाची तुम्ही पूजा केलेली पाहताच रोज नित्यनियमाने, तसं आपली आई भवानीची पूजा केलेली तुम्ही रोज पाहता, स्वामींची रोज पूजा केलेली पाहताच तुम्ही. एकादशी असेल तर विठ्ठलाची सुद्धा छान अशी विठ्ठल रुक्माईसुद्धा माझ्या देवघरामध्ये मोठी आहेत, परडीच्या शेजारी ठेवलेली. तर एकादशी दिवशीसुद्धा त्यांना छान असा अभिषेक घालून त्यांना तुळशीपत्र वाहून, तुळशीचा हार वाहून, तुळशी वाहून माझी पूजा असते. जे नेहमी व्हिडिओ पाहतात त्यांना माहीतच असेल. त्याच्यामुळे माझ्याकडं कुठल्याही गोष्टीचा देखावा आणि कुठलीही गोष्ट ह्याच्यापुरती नाही. त्याच्यामुळे माझ्या सगळ्या देवांवरती माझी तेवढी श्रद्धा आहे आणि म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी आपल्या बाबतीत घडतात. हे सगळं जे आपल्याला वैभव, हे सगळं ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या ह्यांच्यामुळंच आहेत, ह्या सगळ्या देवांच्या आशीर्वादामुळं आहे. त्याच्यामुळे हा देव तो देव असं काही नसतं. देव सगळे तिथूनच असतात, एकच असतात. आपली श्रद्धा असते आणि सगळ्या देवांवरती श्रद्धा ठेवावी. असं नाही की हा देव वेगळा तो देव वेगळा. बऱ्याच जणांचं असं असतं.
पण तसं नसतं. मी सांगेन की मी माझं स्वतःचं सांगते की माझी भक्ती अशी ही नाही की हे हा देव सोडला तो देव घेतला असं नाही. त्याच्यामुळे आता बऱ्याच कमेंटसुद्धा आल्या होत्या की देवीचं वारं म्हणजे खरं असतं का किंवा खोटं असतं का. ह्या गोष्टी ज्याला ज्याला खरंच आहे त्यांना समजतील, ज्यांना त्याचं काही ज्ञान नाही त्यांना अजिबात समजणार नाही आणि ते काय असतं हे कधीच कळणार नाही. पण बघा, खूप सारी म्हणजे अशी लोकंसुद्धा आहेत त्यांना विश्वास नाही काही गोष्टींवरती, पण तुम्हाला विश्वास हा ठेवावा लागेल. जर ज्यांचा विश्वास नाही देवीच्या वाऱ्यावरती तर त्यांनी लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्या कुलस्वामिनीला कुलदेवतांना का जातात हे विचारेन मी. लग्न झाल्यानंतर जागरण गोंधळ का करतात हे सुद्धा विचारेन मी. असं नसतं. आपले कुलदैवत कुलस्वामिनी म्हणजे कुलस्वामिनी कुलस्वामी जे आहेत ते पहिले असतात, त्यानंतर बाकीचे देवता असतात नेहमीच. त्याच्यामुळे पांडुरंगालासुद्धा बघा आदिमाया आदिशक्तीला बोलवावं लागलं होतं हे संकट आल्यानंतर. त्यावेळेस त्यांच्यावर संकट आलं तर त्यांनी पहिली हाक ती तिलाच मारली होती की आई हे तुझ्याशिवाय कोणीही संकट तारू शकत नाही असं आहे. त्याच्यामुळे बरेच लोक म्हणतात की आम्ही पांडुरंगाचे, आम्ही ह्याचे, आम्ही त्याचे, असं अजिबात नाही. आणि जर ते लोक म्हणत असतील तसे आम्ही ह्याचे आम्ही त्याचे, तर ते अजिबात देवाला मानत नाहीत. हे 100% खरं आहे. कारण बघा, देवाला जर न मानणारे लोक असतील तर तेच हा देव तो देव असं देवांमध्ये भेदभाव आणि फरक करतात. आपल्यासारखी लोकं देवांमध्ये फरक करत नाहीत. आपण सगळे देव तेवढेच, सगळ्या देवांना तेवढंच आवडीनं पुजतो. तर इकडे छान अशी आता स्वामींची पूजा मांडायला घेतलेली आहे. पूजा मांडण्या अगोदर छान असं पांढऱ्या रांगोळीनं स्वस्तिक काढून घेतलं. चौरंग पुसून घेतलेलाच होता, त्याच्यावरती लाल रंगाचं वस्त्र किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरतात स्वामींची पूजा मांडायच्या अगोदर पाटावरती. तर बघा, पूजेचं साहित्य जे आहे ते सगळं हाताशी घेतलेलं आहे. नारळ खूप ओला आहे, त्याच्यामुळे थोडासा भिजवला होता मी आणि त्याच्यामुळे तो एक साईडला नितळण्यासाठी ठेवलेला आहे. काय होतं, बऱ्याच वेळा नारळ असा पांढरा पडतो, त्याच्यामुळे स्वच्छ धुतला की त्याचा पांढरापणा जातो, त्याच्यामुळे धुतलेला होता मी नारळ. आणि कलश स्थापन करून घेते. कलशामध्ये बघा सुपारी, अक्षदा, हळदी, कुंकू हे सर्व टाकायचं असतं. तर असं आहे, कलशामध्ये कधीही 1 रुपयाचं नाणं टाकायचं नाही. मी नेहमी सांगेन, मी पहिलं टाकत होते, मी स्वतः सांगते की कलशामध्ये मी 1 रुपयाचं नाणं टाकत होते. पण ज्यावेळेस मला हे समजलं की पैसे ही लक्ष्मी असते, लक्ष्मी कधीही पाण्यामध्ये सोडू नये, तेव्हापासून मी अजिबात म्हणजे कलशामध्ये नाणं टाकत नाही.
सुपारी, अक्षदा, हळदी, कुंकू आणि फूल असं सोडायचं त्या पाण्यामध्ये, गंगेचं पूजन करायचं. त्यानंतर हा कलश असतो, तो कलश स्थापन करायचा, नारळाला हळदी कुंकू लावायचं, स्वतःला लिहायचं आणि हा झाला आपला कलश स्थापन करून. तर हा माझा नेहमीचा कलश आहे, तोच मी तिथे स्वामींच्या पूजेमध्ये मांडत असते. इकडे स्वामींचा फोटोसुद्धा स्वच्छ असा पुसून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं माझी गुरुवारची पूजा असते. तर आज गुरुवार आहे आणि आज म्हणजे सकाळी लवकर पूजा वगैरे झाली. त्यानंतर माझी म्हणजे उपासना वगैरे झाली. त्यानंतर काय घडलं ते सांगते. तर ज्यावेळेस माझी पूजा वगैरे सगळं झालेलं होतं, अगरबत्तीसुद्धा शांत झालेली होती, कुठल्याही प्रकारचा सुगंधी धूप लावलेला नव्हता किंवा फक्त अगरबत्तीच लावलेली होती. अगरबत्ती हे सगळं झाल्यानंतर दुपारची वेळ होती, ज्यावेळेस मग मी माझे सगळं झाल्यानंतर मी हॉलमध्ये झोपले होते आज दुपारचं. तर इतका छान सुगंध येत होता, अक्षरशः मलासुद्धा नवल वाटले की आज वेगळाच असा सुगंध आपल्या घरामध्ये कसा काय येतोय. आणि मी झोपी गेले होते आणि इतका मला इतका म्हणजे खूप प्रचंड असा सुगंध आला आणि तो खूप वेळ होता, म्हणजे जवळपास 2-3 तास होता. आणि अगरबत्ती तर मी ज्यावेळेस पूजा केली होती त्याच वेळेस लावली होती. मी उठले, देवघरामध्ये सुद्धा जाऊन बघितलं आणि इथं स्वामींच्या इथंसुद्धा बघितलं. मी झोपेतनं उठले, मला वाटलं देवघरामध्ये सुद्धा बघावं काहीतरी की नेमकं वास कशाचा येतोय, तर देवघरामध्ये अजिबात वास नव्हता. इथं स्वामींच्या पूजे म्हणजे इथं हॉलमध्येच वास येत होता, त्याचं मला कारणसुद्धा कळेना. आणि खरंच हा सुगंध ही नातर आपलं ही नातरचा कसा असतो किंवा असा अनोखाच सुगंध होता. तर असा सुगंध आज दरवळत होता दिवसभर घरामध्ये. झोपेतनं उठले मी तरीसुद्धा हॉलमध्ये तसाच सुगंध होता. आणि अगरबत्तीसुद्धा माझी नेहमीचीच आहे, जास्त सुगंधी अगरबत्ती नाही, जी नेहमी आहे तीच अगरबत्ती असते. आणि अगरबत्तीसुद्धा विझलेली होती. आणि ही दुपारनंतर सुरू झालं होतं. मी झोपले होते आणि त्यानंतर मला अचानक वास यायला लागला आणि मग मी जागी झाले. पण कुठंही अगरबत्ती घरामध्ये चालू नव्हती, पण सुगंध येत होता. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही देवी देवतांचा वास असेल तर असा सुगंध आपल्या घरामध्ये नेहमी दरवळत असतो आणि खूप छान सुगंध होता. असं वाटत होतं की हा वास आहे ना जाऊच नाही, आणि खरं शक्यतो जाऊच नाही असं वाटत होतं. आणि दिवसभर तो वास जो आहे तो सुगंध दरवळत राहिला. म्हणजे आपले स्वामी आपल्या घरामध्ये आहेत, वास्तव्यात आहेत, हे मनाला काहीच हरकत नाही आणि खरंच आहेत सुद्धा. स्वामी आहेत, आई भवानी आहे, सगळे देवता माझ्या घरामध्ये वास्तव्यात आहे. म्हणूनच खरंच आज आपल्या जीवनाचं सोनं झालेलं आहे.
आणि खरंच इतकं भारी वाटलं मला. आणि खरं अगरबत्ती बंद म्हणजे विझलेली होती, शांत झालेली होती. मग असा सुगंध आला कुठून? दिवसभर ती पण मी झोपले होते, झोपेतच जागेसुद्धा झाली मी आणि त्याच गोष्टीमुळं जागे झाली. इतका छान वास येत होता की अक्षरशः मी जागी झाली त्या वासाने, एवढा छान वास येत होता. आणि घरामध्ये दुसरं कोणीही नव्हतं आणि तरीसुद्धा मी उठून देवघराकडे गेले आणि इथंसुद्धा स्वामींकडे बघितलं, पण कुठेही अगरबत्ती अजिबात नव्हती आणि तो अगरबत्तीचा वास नव्हताच, असा वेगळाच वास येत होता. त्याच्यामुळे मला माहिती आहे की आपल्या घरामध्ये साक्षात देवी देवता असले तर असा खरंच असा सुगंध जो आहे तर तो तिथूनच येत असतो. इतका छान सुगंध होता, इतकं भारी वाटलं मला. आणि खरंच माझे स्वामी, माझी आई तुळजाभवानी माझ्या पाठीशी आहे आणि खरंच त्यांच्याच येण्याने आपल्या जीवनाचं सोनं झालेलं आहे. त्याच्यामुळे बघा आपल्या घरामध्ये खरंच सुगंध आला म्हणजे देवी देवतांचा जसा हे येतो तसंच सुगंध दिवसभर दरवळत होता. म्हणजे आपले स्वामी आपल्या घरामध्ये साक्षात आहेत हे मला जाणवलं. आणि ते जर जाणवायचं नसतं तर मी जागी झाले नसते, तो वास तसाच राहिला असता. आणि म्हणजे अगरबत्तीचा वास आहे किंवा काय आहे हे असंच राहिलं असतं. पण त्या वासाने मी जागे झाले आणि जागे झाल्यानंतर सगळ्या घरामध्ये फिरले, म्हणजे खरंच आपल्या साक्षात आपल्या घरामध्ये स्वामीही आले आहेत. आणि आज गुरुवार, खरंच स्वामींनी माझी सेवा, मी जी भोळ्या भावाने जशी जमेल तशी सेवा करते ती स्वामी स्वीकारली स्वामींनी. आणि मी स्वामींना, आई तुळजाभवानीला, प्रत्येक देवांना क्षमा मागते की माझ्याकडून, मी म्हणत नाही माझ्याकडून खूप सारी तुमची सेवा घडेल, पण जशी मी माझी मोडकी तोडकी जशी जमेल तशी सेवा करते आणि तीच तुम्ही स्वीकारा असं मी त्यांना आग्रहाने सांगत असते आणि हक्काने सांगत असते की मला जशी जमेल, जेवढी जमेल तशी मी सेवा करते स्वामी तुमची, माझ्या सेवेमध्ये काही जरी कमी पडलं तरी ती सेवा तुम्ही स्वीकारून घ्या. आई तुळजाभवानीला सुद्धा सांगत असते, आई जगदंबे माझ्या हाताने जेवढी तुझी सेवा करता येईल तेवढी मी करेन आणि जशी करते मोडकी तोडकी माझी सेवा ती तू स्वीकारून घे असं मी बोलत असते. कारण आपल्याकडून कधीही काहीही चुकू शकतं, त्याच्यामुळे आपण अगोदरच त्यांना सांगून तशी सेवा करतोय, जशी माझी आहे तशी सेवा तू स्वीकार असं त्यांना सांगितलं. आणि खरंच तारक मंत्र म्हटले आणि त्यानंतर मग माझी सेवा जी आहे ती स्वामींच्या चरणी रुजू केली, अर्पण केली. चला तर आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो, ताईंनो, दादांनो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आई राजा उदो उदो.